करमाळ्याच्या विधानसभा निवडणुकांचा विचार केला तर एकोणीसशे बावन्नपासून दोन हजार एकोणीसपर्यंत ज्या काही विधानसभा निवडणुका झाल्या त्या निवडणुकांमध्ये आरक्षित कालावधी वगळता जगताप कुटुंबातील उमेदवार नेहमीच निवडणूक रिंगणात असल्याचे दिसून आले आहे. मात्र दोन हजार एकोणीसच्या विधानसभेला जगताप गटाचे नेते माजी आमदार जयवंतराव जगताप यांनी निवडणुकीतून माघार घेत अपक्ष उमेदवार संजयमामा शिंदे यांना पाठिंबा दिला होता. जगताप यांच्या या निर्णयामुळे करमाळा येथील विधानसभा निवडणुकीच्या इतिहासात प्रथमच जगताप घराण्यातील उमेदवार निवडणूक रिंगणात नसल्याचे दिसून आले होते. त्यावेळी जगताप गटाचे नेतृत्व करणारे माजी आमदार जयवंतराव जगताप यांनी भरलेला अर्ज माघारी घेत अपक्ष उमेदवार संजयमामा शिंदे यांना पाठिंबा दिला होता. जगताप यांच्या या पाठिंब्याचा फायदा झालेले संजयमामा शिंदे हे त्या निवडणुकीत विजयी झाले होते आणि करमाळ्याचे आमदार झाले होते. दरम्यान विजयानंतरही संजयमामा शिंदे यांनी आपल्या विजयाचं श्रेय जगताप यांना देत त्यांचा तसा आवर्जून उल्लेखही केलेला होता. निवडणूक निकालानंतरच्या काळात माजी आमदार जयवंतराव जगताप यांच्या भूमिकेवर विविध प्रकारच्या चर्चाही त्यावेळी रंगू लागल्या होत्या. त्या चर्चांमध्ये प्रामुख्याने आता आगामी काळामध्ये जगताप गटाची वाटचाल कशी राहणार यावर राजकारणप्रेमींकडून विविध प्रकारची मते व्यक्त केली जात होती. आता आगामी दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत जगताप यांची नेमकी भूमिका कोणती असणार याविषयीही चर्चा सुरू झालेल्या आहेत. त्यातच जयवंतराव जगताप यांनी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांची सोलापूर येथे जाऊन भेट घेतली आणि त्यावेळी जगताप आणि शिंदे यांच्यामध्ये काही संवाद झाला, काही चर्चा झाल्या. त्या भेटीनंतरही चर्चांना आता अधिकच बळ आलेलं आहे आणि जगताप यांच्याविषयीच्या विविध चर्चाही आता सुरू झालेल्या आहेत. त्यातच जगताप यांची भूमिका ही निवडणुकीच्या निकालावर परिणाम करणारी राहणार याची जाणीव असल्याने करमाळा विधानसभा निवडणुकीच्या आखाड्यात उतरू इच्छिणारे संभाव्य उमेदवार यांचीही नजर आता जगताप यांच्या भूमिकेकडे लागलेली असून तेही जयवंतराव जगताप यांच्या राजकीय भूमिकेचा अंदाज घेत असल्याचे दृश्य करमाळा मतदारसंघामध्ये दिसून येत आहे. करमाळा तालुक्यातील सक्रिय अशा राजकीय गटांपैकी एक असणाऱ्या जगताप गटाची भूमिका ही नेहमीच महत्त्वाची अशी ठरलेली आहे. येथील विधानसभा निवडणुकीचा इतिहास जर आपण पाहिला तर एकोणीसशे बावन्न ते एकोणीसशे पंच्याऐंशी या काळात एकोणीसशे बासष्ट व एकोणीसशे पंच्याऐंशीची निवडणूक वगळता जगताप गटाचे नेतृत्व करणारे माजी आमदार देशभक्त स्वर्गीय नामदेवराव जगताप यांचे करमाळा तालुक्यावर येथील मतदारसंघांवर पूर्णपणे वर्चस्व होते. ते एकोणीसशे बावन्न, एकोणीसशे सत्तावन्न, एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर, एकोणीसशे ऐंशी या निवडणुकीतून करमाळ्याचे आमदार झाले होते आणि येथील आमदारपदावर ते विराजमान होते. त्यांच्या काळातच मतदारसंघ राखीव झाल्यानंतर येथील राखीव जागांवर जे उमेदवार निवडून आले होते तेही जगताप यांच्या या मतदारसंघावर असलेल्या प्रभावामुळेच निवडून आलेले होते, हेही नक्की आहे.
त्यांच्या काळामध्ये येथील मतदारसंघ राखीव झाल्यानंतर एकोणीसशे बहात्तरच्या निवडणुकीतून तायप्पा सोनवणे हे करमाळ्याचे आमदार बनले होते. तर माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे हे येथील राखीव जागेवर एकोणीसशे चौऱ्याहत्तरच्या निवडणुकीतून विजयी झाले होते आणि आमदार झाले होते. खऱ्या अर्थाने सुशीलकुमार शिंदे यांच्या राजकीय जीवनाची जी सुरुवात आहे ती करमाळा येथील मतदारसंघातूनच झाली होती आणि ती होत असताना येथील नेते असणारे नामदेवराव जगताप यांचा फार मोठा आधार, फार मोठं पाठबळ सुशीलकुमार शिंदे यांना त्या काळी लाभलेले होते. त्यांच्या विजयामध्ये नामदेवराव जगताप यांचा वाटा सिंहाचा राहिलेला होता. दरम्यान एकोणीसशे पंच्याऐंशी नंतरच्या काळामध्ये स्वर्गीय नामदेवराव जगताप यांचे पुत्र जयवंतराव जगताप यांनी जगताप गटाचे नेतृत्व हाती घेतले आणि त्यांनी जगताप गटाचे नेतृत्व करण्यास सुरुवात केली. त्यावेळी त्यांनी एकोणीसशे नव्वद, एकोणीसशे पंच्याण्णव, एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार चार, दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा अशा सलग विधानसभा त्यांनी लढविल्या होत्या. त्यापैकी एकोणीसशे नव्वद व दोन हजार चार सालची विधानसभा निवडणूक जयवंतराव जगताप यांनी जिंकली होती आणि ते करमाळ्याचे आमदार ठरले होते. एकूणच एकोणीसशे बावन्न ते दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीपर्यंत राखीव जागांचा काळ वगळता येथील प्रत्येक निवडणुकीत जगताप घराण्यातील उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये दिसलेला आहे. मात्र दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात जगताप कुटुंबातील उमेदवार नसल्याची बाब त्यावेळी लक्षवेधक ठरली होती. त्यामुळेच आता दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने जगताप गटाचे नेते असणारे माजी आमदार जयवंतराव जगताप हे नेमका कोणता निर्णय घेणार हे पाहणे मोठे औत्सुक्याचे ठरणार आहे. किंबहुना त्यांच्या त्या निर्णयाकडे, त्यांच्या भूमिकेकडे आता सर्वांचेच लक्ष लागलेले आहे. जयवंतराव जगताप हे दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणूक लढवणार का, की त्यांच्या कुटुंबातील इतर कोण उमेदवार असणार, किंवा त्यांची नेमकी भूमिका कोणती असणार, ते इतर कोणाला साथ देतील काय, ते नेमका कोणता राजकीय निर्णय या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घेणार, हे मुद्दे आता समोर आलेले आहेत. जगताप हे नेमका कोणता निर्णय घेणार हे फक्त सध्या तरी त्यांना एकट्यालाच माहीत असले तरी त्यांचा कोणताही निर्णय येथील निकालावर मात्र परिणाम करणार हे मात्र जगजाहीर आहे. तुम्हाला काय वाटते, माजी आमदार जयवंतराव जगताप यांचा आगामी दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने कोणता राजकीय निर्णय असू शकतो, त्यांची नेमकी भूमिका कोणती असू शकते, याबद्दलची तुमची मते काय असतील तर ती कमेंट करून नक्की नोंदवा.